नमस्कार मित्रांनो, आपल्या Loss Learner Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी trading ची जर्नी सांगणार आहे. मी stock market मध्ये कसं आलो आणि मला stock market मध्ये लॉस किती झाला आणि मी काय चुका केल्या नाही केल्या पाहिजे, म्हणजे तुमचा तेवढा लॉस होणार नाही म्हणजे, आणि मी आता फ्युचरमध्ये काय करणार आहे प्रॉफिटेबल ट्रेडर होण्यासाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. स्टार्टिंगमध्ये माझी जवळपास 12वीच्या जस्ट मी 12वी पासआउट झालो आणि तेव्हा 2019मध्ये लॉकडाऊन पण म्हणजे कोरोना जवळपास चालू झाला होता. तेव्हा मी Rich Dad Poor Dad book read केलं होतं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मला ॲसेट, लायबिलिटी आणि stock market समजलं होतं की पॅसिव्ह इन्कम काय असते. तर आपण नवीन ट्रेडर असंच सोशल मीडिया थ्रू प्रॉफिट, एखाद्याचा प्रॉफिट आपण बघून मार्केटमध्ये एंटर करतो आणि डायरेक्ट पैसे इन्व्हेस्ट करून टाकतो. पण तेवढं बरं आहे, मी तेव्हा याला तेवढं केलं नाही. मी 6 महिने फक्त चार्ट रीडिंग केली. मी चार्ट बघितले, लाँग टर्मचे शेअर्स बघितले की मार्केट कसं काम करतं काय. तर तुम्ही पण तिथूनच सुरुवात करा. त्याच्यानंतर मला तोंडी नाही सांगू शकत, मी तुम्हाला लॅपटॉपच्या स्क्रीनवरती दाखवतो. चला तर आपण आलेलो आहे आपल्या लॅपटॉपच्या स्क्रीनवरती. तुम्हाला आता इथे मी दाखवतो माझी पहिला वर्ष trading चा. तर आपण आलो स्टेटमेंटमध्ये, इथे आपण जाऊ 2021 December 31, okay, select. इथे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता पहिल्या वर्षी 31,000चा लॉस झाला होता. त्याच्यातनं ब्रोकरेज गेले होते माझे 8,000. हा आहे पहिला वर्ष, जुलैमध्ये स्टार्टिंग झाली होती जवळपास. मी याला म्हणू शकता आपण बिगिनर लक. स्टार्टिंगचा जे 3-4 ग्रीन डॉट दिसत आहे हा सगळ्यांचाच बिगिनर लक राहतो मार्केटमध्ये आल्यानंतर. त्याच्यानंतर आपण सेकंड इयरचं बघू. सेकंड इयर डिसेंबर 31 ते जॅन 30. सेकंड वर्षी मला लॉस झाला होता 60,000चा, बघू शकता तुम्ही. त्याच्यातनं ब्रोकरेज आपण दिलेले 16,000 रुपये. तर जवळपास सेकंड वर्षी जास्त लॉस झाला. इथे फेब्रुवारीमध्ये मला 761, मार्चमध्ये 342. हळूहळू शिकणं चालू होतं, पण मग लॉस एवढा नव्हता. लॉस नंतर नंतर जास्त वाढला आहे माझा, कारण नंतर माणूस शिकण्यासाठी पहिले स्टार्टिंगला एवढं काही शिकत नाही माणूस, नंतर नंतर मिस्टेक करता करता माणूस शिकतो. डिसेंबर 2023, तिसऱ्या वर्षी मला लॉस झालेला आहे 1.21 लाखाचा. इथे मी लोन ट्रॅपमध्येच होतो, I think loan घेतलं होतं, लोनमध्ये फसलेलो होतो मी इथे. आणि चौथ्याही वर्षी I think लोनच आहे माझं. लोन तुम्ही मार्केटमध्ये एंटर करताना लोन घेऊन नका येऊ चुकून पण, हे मी मिस्टेक सांगतो तुम्हाला माझ्या. 96, जवळपास 1 लाख रुपये इथे बी लॉस आहे. इथे ब्रोकरेज कमी, इथे trading काहीच नाही. इथे फक्त हे 2 दिवस तुम्ही बघू शकता, इथे बस 32,000, इथे 60,000. इथेच माझं कॅपिटल पूर्ण संपलं होतं. जस्ट 1,10,000चं मित्राच्या अकाउंटवरनं मी लोन घेतलं होतं. लोन पण माझ्या अकाउंटवरती नाही केलेलं होतं, मित्राच्या अकाउंटवरती लोन घेऊन त्यांनी मला 1,10,000चं लोन काढून दिलं आणि इथे मला लॉस झाला होता. आता इथे एक शिकायची गोष्ट अशी, हा मला स्टार्टिंगला 43,000चा प्रॉफिट होता, इथे बघू शकता.
हा प्रॉफिट माझ्या ॲनालिसिसनुसार नव्हता, हा प्रॉफिट मार्केटने मला बाय मिस्टेक दिला होता. तर trading मध्ये हे बी लक्षात ठेवा की बाय मिस्टेक तुम्हाला 1 लाख 2 लाख कितीही प्रॉफिट झाला तो राहणार नाही. जस्ट हा मला 43 प्रॉफिट झाला आणि सेकंड डे मला 32चा लॉस झाला होता. तर त्याच्यामुळे प्रॉफिट जो बी होईल तो बी ॲनालिसिस म्हणजे सिस्टमनुसार प्रॉफिट घ्या, सिस्टमनुसार तुमचा लॉस घ्या, तरच तुम्ही मार्केटमध्ये सर्वाईव्ह करू शकता. ही गोष्ट लक्षात राहू द्या. आता हा झाला माझा लॉस. आता मी हा तुम्हाला टोटल दाखवून देतो आत्तापर्यंतचा. डिसेंबर ऑगस्ट चालू आहे आत्ता आपला, ऑगस्ट 29 ते जॅन 21. मार्केटमध्ये टोटल 2.89 म्हणजे लगभग 3 लाख हा इंडियन मार्केटचा लॉस आहे. आणि एक्सनेस आता दाखवू नाही शकत कारण तो असा बी आता बंद झालेला आहे. तर एक्सनेसमध्ये मला लाख रुपये किंवा 1.5 लाख रुपये लॉस असेल, जवळपास 4-4.5 लाखाच्या जवळपास मी मार्केटमध्ये लॉसमध्ये आहे शिकण्यासाठी. हां, फक्त कारण आपण इंडियनमध्ये समजा आपल्याला जॉब लागायचं आहे 15-20 हजाराचा, आपण जॉबसाठी 15 वर्ष आपण स्टडी करतो, 15 वर्ष आपल्याला घरचे आपल्याला पैसे लावतात, तिथे आपल्याला पैसे देऊ शकतो. पण याच्यात आपण प्रॉफिटेबल होण्यासाठी काही एवढे देऊ नाही शकत का? आपल्याला ज्याला मोठे स्वप्न बघायचे तो देऊ शकतो. आता ही झाली. आता याच्यात मी तुम्हाला मिस्टेक सांगतो माझ्या. सगळ्यात पहिले तर आपण बघू शकतो, सगळ्यात पहिले मिस्टेक येते माझी तर स्ट्रॅटजी. मार्केटमध्ये जेव्हा नवीन ट्रेडर येतो तो सगळ्यात पहिले जो बी यूट्यूबर आहे त्याच्या स्ट्रॅटेजी बघत बसतो, जो आला त्याच्या स्ट्रॅटेजी बघतो, कोणतीही एक स्ट्रॅटेजी नाही बघत. सेकंड म्हणजे रूल्स फॉलो नाही करत, तो त्याचे रूल्स बनवतो पण त्या रूल्सला फॉलो नाही करत. त्याच्यानंतर 3 नंबरची गोष्ट येऊन जाते म्हणजे तुमचं रिस्क टू रिवॉर्ड. जो नवीन ट्रेडर येतो तो लॉस मोठा घेतो आणि प्रॉफिट कमी घेतो, हे आहे तुमचं रिस्क टू रिवॉर्डमुळे. त्याच्यानंतर चौथी मिस्टेक म्हणजे मनी मॅनेजमेंट. मनी मॅनेजमेंट तो करत नाही. आता आपण समजा एखादा नवीन बिझनेस स्टार्ट करतोय, आपण त्या बिझनेसमध्ये घेऊन चालतो ना की आपल्याला एक वर्ष आपल्याला सर्वाईव्ह करायचं आहे, त्याच्यानंतर कुठे जाऊन आपल्याला त्या बिझनेसमध्ये प्रॉफिटची आपण अपेक्षा करतो. तसं आपण trading मध्ये करत नाही. trading मध्ये जेव्हा नवीन ट्रेडर एखादा येतो तो फक्त 6 महिन्यामध्ये प्रॉफिटेबल त्याला व्हायचं असतं, तो एवढंच फोकस करतो. ही आपली सायकोलॉजी चुकीची. त्याच्यानंतर पाचवी मिस्टेक तुमची येऊन जाते डिसिप्लिन. मार्केटमध्ये आपण डिसिप्लिन नाही राहत. मार्केट हा डिसिप्लिनचा गेम आहे. ड्रायव्हिंगकडे थोडं इग्नोर करा, ड्रायव्हिंग थोडी चुकीची आहे, फक्त बोलण्यावरती लक्ष राहू द्या. पाचवी मिस्टेक येते तुमची डिसिप्लिन. त्याच्यानंतर सहावी मिस्टेक तर काही माझी ॲड ऑन करतो. सहावी मिस्टेक म्हणजे लोन. मार्केटमध्ये मी लोन घेऊन आलो होतो, तुम्ही लोन घेऊन येऊ नका. लोनमुळे तुमचं कॅपिटल तर जाणारच आहे, पण मग तुमचं टाईमसुद्धा वाया जाईल. जसं आता माझं चालू आहे, अजून लगभग 4 महिने अजून मी लोनमध्ये जाईल. लोन ट्रॅपमध्ये फसू नका. त्याच्यानंतर प्लस आता हा झाला माझा मिस्टेकचा पार्ट, माझा लॉसेसचा पार्ट. आता नेक्स्ट पार्ट आहे, मी तुम्हाला सांगतो की जवळपास मी आता पुढे काय करणार आहे प्रॉफिटेबल होण्यासाठी. तर फर्स्ट थिंग, मी आता माझी एक स्ट्रॅटेजी डिसाईड केलेली आहे. फक्त त्या स्ट्रॅटेजीला सोडून मला दुसऱ्याकडे ट्रेड करायची नाही. एक्झाम्पल, माझी एक स्ट्रॅटेजी आहे रिव्हर्सल स्ट्रॅटेजी आहे माझी, की मार्केट समजा शार्प अपसाईड गेलं तर मी तिथून शॉर्ट करणार आहे. ही एक माझी स्ट्रॅटेजी आहे. मी माझा टाईम फ्रेम सिलेक्ट केलेला आहे. हां, म्हणजे आता फर्स्ट स्ट्रॅटेजी, सेकंड आलं तुमचं रूल्स, सेकंड आले रूल्स, मी रूल्स फॉलो करणार आहे माझे डेलीचे. त्याच्यानंतर थर्ड, मी डिसिप्लिन फॉलो करणार आहे. डिसिप्लिनसाठी मी रोज रोज मॉर्निंग वॉक चालू केला आहे, त्याच्यानंतर रोज जॉगिंग चालू केलं आहे, जिम लावले आहे. ही झाली डिसिप्लिन. डिसिप्लिनसाठी तुम्ही जिम लावू शकता. फक्त डिसिप्लिन एवढं फॉलो करा की रोज रेग्युलर लाईफमध्ये ते झालं पाहिजे, म्हणजे ते ॲटोमॅटिक तुमच्या trading करिअरमध्ये म्हणता इफेक्ट करेल. त्याच्यानंतर सेकंड म्हणजे मनी मॅनेजमेंट मी कंट्रोल केला आहे माझा. आता मनी मॅनेजमेंट कंट्रोल केला आहे. समजा मी आता 1 लाख रुपये घेणार आहे कॅपिटल, समजा मी 1 लाख घेतला आहे. समजा याच्यात मी तुम्हाला नवीन दाखवतो. समजा मनी मॅनेजमेंट, समजा आता माझा 1 लाख रुपये आहे, तर मी आता त्या 1 लाखाला 10 पार्ट्समध्ये डिवाईड केलं आहे. जवळपास 10 पार्ट्समध्ये 10K 10K 10K. हे का बरं, तर मी तुम्हाला सांगतो. हे तुमचे डिवायडेशन झालं. आता हे फक्त तुम्हाला ट्रेड करताना पहिल्या 10,000वरती ट्रेड करायचे. जेव्हा हे 10Kचं अकाउंट वाईप आउट होईल तेव्हा आपण सेकंड अकाउंटला हात लावायचं. आता 10वरती बी ट्रेड करताना आपल्याला त्या 10मधनं फक्त 500चा रिस्क घ्यायचा आहे पर ट्रेडला. दिवसाला जास्तीत जास्त 1000 रुपये दिवसाला मॅक्स लॉस घ्यायचा आहे. याच्याने तुमचं रिस्क मॅनेजमेंट फॉलो होईल. तुमची 3 नंबरची गोष्ट येते म्हणजे स्ट्रॅटजी. स्ट्रॅटजी तुम्ही आता कोणती घेता ते तुमच्यावरती. माझी स्ट्रॅटजी आहे समजा 50% ॲक्युरेसीवाली, 50% ॲक्युरेसी धरून चालू आपण. 50% ॲक्युरेसी, 50% ॲक्युरेसीमध्ये मी 10 ट्रेड घेतोय. 10पैकी माझ्या 5 ट्रेड लॉस होत आहे, 5 ट्रेड प्रॉफिट होत आहे. 5 ट्रेड माझ्या या प्रॉफिट झाल्या. इथे मला लगभग 5 ट्रेडचे 2500 रुपये लॉस जात आहे. पण मी जे 5 ट्रेड प्रॉफिट करणार ते माझ्या 5000 प्रॉफिटमध्ये येणार आहे ना, कारण माझी ॲक्युरेसी 50%. एंडिंगला मला इथे होणार आहे तुमचं 2500 रुपये नेट प्रॉफिटमध्ये आपण राहणार आहोत. ब्रोकरेज जाऊन इथे 2000 समजा उरणार आहे तुमचे, पण तरी 2000 भरपूर आहे. किती दिवसात कमवले असतील हे 2000? महिना लागू दे, काय अडचण नाही. 10,000वरती आपण 2000 कमवले, 20% प्रॉफिट झाला, ते बी एका महिन्यात 20% प्रॉफिट होतोय, खूप चांगली गोष्ट आहे ना. तर बस बाकीचं काही नाही. आणि आपला व्हिडिओ चांगला वाटला तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा रिअल कंटेंट तुम्हाला प्रॉफिट अँड लॉस सगळा शेअर केलेला आहे. आजकाल कोणीच तुम्हाला प्रॉफिट अँड लॉस शेअर करणार नाही की जे मी केलेलं आहे. मी माझा लॉस दाखवलेला आहे, पुढे माझी प्लॅनिंग दाखवलेली आहे. फक्त एडिटिंगकडे एवढं लक्ष राहू देऊ, एवढं लक्ष नका राहू देऊ, फक्त कंटेंटवरती फोकस करा. रिअल जर्नी सांगत आहे माझीवाली, पुढे काय येणार आहे सगळं व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि अजून व्हिडिओ कसले पाहिजे, मी आता माझी ही जर्नी दाखवली. अजून बेसिक स्टॉक मार्केटपासून सिरीज चालू करू का मला कळवा, म्हणजे मला ते दाखवायला. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण मला मोटिवेशन भेटेल. कारण नवीन यूट्यूब चॅनल आहे, मी डिमोटिवेट होऊ शकतो, मला मोटिवेटची गरज आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पण किती लॉस झालेला आहे, काय झालेला आहे, मला व्हिडिओच्या कमेंटच्या माध्यमातून कळवा. जय महाराष्ट्र भावांनो.